नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कालच्या व्हिडिओमधून बाजारपेठेत ज्या निविष्ठा उपलब्ध आहेत त्यांचे चार मुख्य प्रकार आपण समजून घेतले. शेतकऱ्यांनी फसवणूक आणि नुकसान टाळण्यासाठी कोणत्या बाबींची काळजी घ्यावी याची माहिती आज आपण घेणार आहोत. उत्पादन घेण्यापूर्वी काय काय तपासावं ते पाहूयात. उत्पादन जैविक सेंद्रिय आहे तर त्यातील सक्रिय घटक किती व कोणते आहेत, त्यांचं प्रमाण शंभर टक्क्यांमध्ये किती आहे, सक्रिय घटक कोणत्या स्रोतांमधून मिळवला आहे, उदाहरणार्थ वनस्पती अर्क, सूक्ष्मजीव, खनिज. तुमचं उत्पादन कोणत्या कायदेशीर प्रकारांमध्ये येतं, संबंधित केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या विभागाकडे त्याची नोंदणी केली आहे का, उत्पादनावर तसा नोंदणी क्रमांक आहे का, राज्य कृषी विभागाचा विक्री परवाना आहे का, आपल्या उत्पादनांना कोणकोणत्या पिकांमध्ये लेबल क्लेम आहे, ज्या पिकासाठी उत्पादन घेऊन आला आहात त्यासाठी त्याचं लेबल क्लेम आहे का, आपले उत्पादन पिकात किंवा मातीत कसं कार्य करतं, कसा परिणाम दाखवतं, थोडक्यात त्याची मोड ऑफ ॲक्शन काय आहे, उत्पादनाला पी एच आय म्हणजेच काढणीपूर्व प्रतीक्षा काळ आहे का, असल्यास किती दिवसांचा व नसल्यास का नाही. आपल्या उत्पादनांच्या चाचण्यांचे निष्कर्ष, संशोधन याविषयीचे शास्त्रीय पुरावे अहवाल म्हणजेच सायंटिफिक डॉक्युमेंट्स देऊ शकता का, या गोष्टी जरूर तपासाव्यात. उत्पादनात सूक्ष्मजीवांचा समावेश असल्यास त्यांची प्रजात, स्ट्रेन, स्रोत कुठून आणला आहे, त्यांचा सी एफ you count म्हणजेच कॉलनी फॉर्मिंग युनिट तपासावा. नामांकित कंपन्यांचीच उत्पादने घ्यावीत, केवळ स्वस्त दरांमागे जाऊ नये. पॅकिंगवरील निर्मितीची तसेच अंतिम तारीख, निर्मिती करणारी कंपनी, पत्ता, मार्केटिंग करणारी कंपनी वेगळी असल्यास नाव, पत्ता, उत्पादनाचा बॅच क्रमांक तपासावा. क्यू आर कोड स्कॅनिंगद्वारेही उत्पादनाची विश्वासार्हता तपासता येते. पक्के बिल घ्यावे, मोबाईलद्वारे स्कॅनिंग करूनही ते संग्रहित ठेवता येईल. उत्पादनाला पेटंट असल्याचा दावा केल्यास त्याची केवळ नोंदणी केली आहे की ते मिळवण्याच्या प्रक्रिया अवस्थेत आहे हे पाहावं. पेटंटचे प्रमाणपत्र, पेटंट देणारी संस्था केंद्र सरकारची आहे की अन्य कोणती याचीही पडताळणी करावी. फसवणूक झाल्याचं आढळल्यास नजीकचे कृषी विभाग कार्यालय, जिल्हा परिषद कृषी विभाग, शासनाच्या कृषी विभाग गुणवत्ता नियंत्रण यांच्याशी संपर्क साधून तक्रार दाखल करू शकता.